So hello guys, कसे आहात तुम्ही सर्व? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. मार पलटी, मार पलटी, मागे घे थोडी, मागे. अगं बाई, अरे बाबा बाबा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
आम्ही आलोय आता पोपटीची पार्टी करायला. अरे बाद झाला, डोळ्यात घालता पार्टी आमची. ये ना इकडं मालिक आतमध्ये. आता D J Alpesh in the mix. म्हणजे आमची पार्टी आहे, पण विषय काय, आम्हाला थर्टी फर्स्टला पार्टी करायला भेटली नाही.
हाय गाईज.
आम्ही शो का शो मुळे कारण बाहेर होतो, तीन तीन शो होते आम्हाला.
हम्म.
तर आता आम्ही आलोय, आमचा बाळादादा आहे, बाळादाचा घर तिकडे आहे, पण ह्यो यांचा काय एरिया आहे वाटतं असंच. तर इकडं आम्ही पोपटी करणार आहेत आता. हे बघा एरिया असा आहे आपला, आणि त्यांनी एक रूम असा बांधून ठेवला इथं. विषय असा आहे. आणि लय दिवसातनं ब्लॉग येतोय. मला सगळेजण बोलतात ब्लॉग येत का नाही, येत का नाही. सगळ्यांना वाटलं का ब्लॉग बंद केला, असा विषय नाही. कारण काय कंटेंट नव्हता मला. थर्टी फर्स्टचा ब्लॉग शूट केलेला मी, पण थोडासा लफडा झाला, त्यामुळे तो ब्लॉग जरा डिलीटच करून टाकला मी. बोलू नको मग जाऊ देतो, ब्लॉगच नको. आणि आता आलोय पोपटी करायला, तर तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे पोपटी आम्ही कशी करतो.
चिकन तर खापाव नुसते.
आता हे गेलं मडका आणायला आपला डीजे सोनू आणि प्रथम माली. ते बघ आले बघ, मडका आणलाय वाटतं. आता वाडग्यामध्ये चिकन काढून घेतो आम्ही. आणि रोहित दा आणि वेदांत ते शेंगा आणायला गेलेत, तुरीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा. वालाच्या तर ओरिजिनल आता मिळणार नाही, पावटाच भेटतील, तुरीच्या ओरिजिनल भेटतील. आला आणला का मडका? अगं बाई, अरे मडका आहे का कलशी आहे?
ये मेरे लिए ब्रो. आणि व्हेज पुढे.
आणि हे बघा स्टेशन इथंच आहे वाजल्या बघ, जास्त लांब नाही स्टेशन. पलीकडे अल्प्यादाचा घर आणि या साईडला बाला आदाचा घर, तिकडे आहे थोडा तिकडं. आणि ह्यो त्याचा असंच एक बांधून ठेवला त्यांनी इकडं. असा विषय आहे पार्टी बिर्टी करासाठी खास.
तर मित्रांनो, हे माझ्यासाठी आणलेले
बोल व्हेज साठी यात सोयाबीन टाकून देणार होतो आम्ही याला.
सोयाबीन नका टाकू, केली टाकू आपण केली.
गेले हे घे सर रोशन पटापट. ह्यो काय पाणी ह्याच्यावर टाकशील का? आतमध्ये टाकशील का ह्याच्यावर? दोन याच्यातच टाक, मी बोलतो.
काय नाही.
मग दोन त्यातच ठेवशील बावलट, दोन याच्यात टाक.
नाही जमत.
ना वरती यावं.
आमच्याकडे मटका अवेलेबल नाही म्हणून आम्ही तेलाच्या डब्यात उरकवतोय कार्यक्रम. आणि ह्यो आमचा बाला आता
आमचा छोटासा फार्म हाऊस आहे.
फक्त स्विमिंग पूल बांधायचा इथं.
हे डायरेक्ट
आम्ही कोणत्या जमत मला शंभर टक्के आज ना म्हणून टाकत असतील.
काम कसा पच्चीस <laughs>
आपण
वास पण कसा येतो ते ओरिजिनल, ते ओरिजिनल असते.
कसा येतो? हा काय
आपण घरी करायला पाहतो.
तू तर चिकन खायत नाही, चिकनच्या बाजूला का गेला मग?
मग बाजूला जाऊ शकतो बाबा.
हे फ्लॅश मार रे.
तू या नको घेऊ मा टाकला ना का तुला मी धरतोच ब्लॉगला डायरेक्ट याच करतो.
ए यसून कट नको करू का, यसून कट नको करू बघा.
काय करशील?
सगळं ना नॉन व्हेज वाले आहेत, फक्त एकच व्हेज वाला आहे, तो पण आमच्या चिकन खाणार आहे लपून लपून.
लपून लपून ते पण तुम्हाला आम्ही ब्लॉग मध्ये नक्कीच दाखवणार आहे.
ए अरे फ्लॅश घेऊन ये ना प्रणव,
लिंबू यांनी घेतलाय का मालिनी? घेतलाय का? रोशन भाऊला जमला नाही हा,
तुम्ही न्या.
भाऊचा मुलगा
म्हणून आता सोनूनी घेतलाय कार्यक्रम करायला.
आपला तोंड दिसतो ना
काय काय नाही काय नाही आता मी तर काहीच नव्हतो
जवळजवळ अर्धा कार्यक्रम झालाय.
आपला जरा प्रॉब्लेम आहे तेवढा सांगू ना,
करणार.
मग
बाकी तो बोलेल काय बोल.
तोंडला पोता येड्या दाखवत नाही. हो ना
शेंगा आणल्यात मिक्स डायरेक्ट काम पच्चीस त्या तुरीच्या खालती आहेत.
बघू ना मिक्स आहेत ते आहेत
हे बघ तुरीचे तुरीचे ही बघ तुरी.
त्याला तर आपण बघा.
तर तुम्ही स्मेल स्मेल घेऊ शकता डायरेक्ट.
वेदांत आलाय आणि
रोहित भाई आलेला आहे ते पत्रा.
स्मेल पाय तसा येत नसल, वाल नाही ना ओरिजिनल.
बघा ना तुम्ही घेऊ शकता.
पोपटी में शेंगा, शेंगे में वाला भाऊ
बघ बाला भाऊ,
कोयताही लगेगा भाई.
बाला भाऊ नाही हो, ह्यो रोशन भाऊ आहे. काय बोलतो बाबा, कसा वाटतो शेंगा आणल्यामुळं?
शेंगा बरोबर आणलेत, पण इथं आता खूप मोठा प्रॉब्लेम झाला.
मडका
चिनी हातोडा
चिनी हातोडी याला धार नाहीये, आपल्याला लागेल काटा, तेव्हा आपलं काम सक्सेस होईल.
विळा विळा लागतो.
इथं लावायला घेतले आता बघ.
ए प्रथम
आणि एवढा घेऊन आलोय पेंडा आम्ही इकडून बालादाच्या एरियामधना. आणि चिकन इथं मॅरिनेशन त्याच्यावर काहीच नाही ठेवलं, अशी येडी पोर आहे ती. आणि हे केलाय पलटी कार्यक्रम, हे मारपेटी आणि इथं अशी जागा.
अरे उजेडात घे ना, काय सांग रे याला, उजेडात घ्यायला डोका फिरतोय.
अरे उजेडात घे सोनू, ये क्या कर दिया भाऊ
मैं सुसु कर गया है. आण ना तो याला. अरे त्याला मापाला
तिथे घे ना दोन, तिथे काय
पत्र्याला.
मापा का
अशा प्रकारे आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहेत आम्ही पोपटी कशी करतो.
पेंड्यात चुकी आहे काहीतरी, पेंडा ना पेटत नाही.
मालिनी आणलाय तो.
सण पेंडा पाहिजे
लागते रे आग लागते. तू काय पेंडा नाव काय ठेवतो? हे बघ कर उलटा पलटा घे डोर वेदांच्या डोक्यावर ठेव.
म्हणजे तुला काय अंदाजे
घे स्नॅप घे स्नॅप घे, तरच बोल स्नॅप का नाही घेत अजून.
काय पोपटी फोन केला होता का तू?
हे पत्रा पण टाका पण पाटलेला आहे.
मस्ती जोर.
अजून आलप्यादा आला नाही,
तर उलटा
येणार आहे तो पण.
अकरा वाजता ना, अकरा वाजता.
अकरा नाही, एवढा नाही वेळ लागणार, तो येईल एक तासाभरात येईल. माझं त्याशी बोलणं झालंय मागाशीच. आणि मालीनीच ती टोक घेतली त्या चॅटिंग वरती.
बापरे.
खाली बघ काट्या बिट्या बघ.
लिंबू बोललोच नाही, कडू लिंबू कशाला?
कशाला कोणती शपथ घेतो
काय विषय करू नका, कडू लिंब नाही तो कढीपत्ता टाकलाय. आणि मगाशी आडी पत्ता बोलला रोशन.
आणि वेदांत म्हणतो कडू लिंबू आहे.
<laughs>
लिंबू अंडीच्या रोशनला लगेच त्या मला.
अंडी आण रे, अंडी
हे अंडी दे ना रोशन आपला वेदांत.
मध्ये ठेवा बाबा.
आणि इकडे प्रथम मालीसाठी बाला आदानी खास कार्यक्रम करायला घातलाय, बटाटा आयटम
बटाटे पण घे, बटाटा आयटम घे थोडा.
व्हेज पोपटी याच्यासाठी.
ए दोनच घे तुला बस झालं.
त्याच्यासाठी पण तो पण व्हेज आहे.
तू पण व्हेज आहे का रे?
मग आज व्हेज आम्ही
ठीक आहे, काय करणार
आपल्या शेंगा काढून
तुम्हाला सगळी बटाटे का? आम्हाला एक बटाटा द्या ना.
देऊ ना तुम्हाला नंतर.
हा नंतर काय रे? बर भाऊ बराबर शेंगा दे रे.
हे शेंगा
हे बघ आई झाली मुस्लिम शेंगा.
हे तुम्हाला काढून घ्या. रोशननी भरायला घेतले, हंडी तर नाही भेटली आम्हाला, डबरा भेटलाय डबरा.
अंडी नाही बोलत त्याला, माडगा बोलतात.
अरे तुला काय करायचंय, तुला काय करायचंय, आम्ही काय पण बोलू.
हंडी
हंडी काहीच आता शेंगा टाकतोय आम्ही. मीठ मग लागल ना.
शेंगा
बा रक्ती रक्ती मिक्स कार्यक्रम केला आम्ही. थांब थांब, माल मटेरियल दे.
या ना तर कडीपत्ता ते आण मारपिटी.
मारपेटी, ए मारपेटी दे ना माली.
मारपेटीचे माली. माली कुठे? माली इकडे आहे माली.
हे दोनच तर करतो का तिसरा
दोनच दोनच कर, तिसरा नको.
पाहू शकता मारबेटी.
दोन वही करतो का तिसरा?
म्हणजे
दोन थर का तीन थर असा रे तो बोल.
लास्ट तर वाटून
काय रे माली
घे ना मीठ टाक.
मी टाक.
घेतलाय दुसरा थर लावाला.
नको चल काय नाही घे टाका तुम्ही.
हे मारपिटीचा पाला लागला अजून.
तो काय राशी अरे डोल डोल देऊ इकडं.
तो बघ तिथं अजून ठेवलाय अजून.
हो काय झाड काय भोईर भोईर बघा इकडं.
भाऊ भोईर भोईर
भाऊ आला का? भाऊ येतो आपला.
दाब
भाऊ बस बस दाबू नको रे.
भाऊ
अंडी उठतील आतमधल्या आतमध्ये. काय
ऐक ना, एवढं का टाकतो लेअर, मला तेच समजत नाही.
बस ना, पकान टाकला थोडा टाकलाय.
थोडाच टाकायचे, जास्त नाही टाकायचा. ए मालिक ते आपलं
माली
नाव नाही का रे मला?
प्रथम माली
ओ अंडी पण घ्या. मारपेटी आहे ना ते इकडे आणा.
हा ना घे.
बेस्ट आउट ऑफ बेस्ट अभी कसं बोला तू?
याच्यात मिक्स करून टाकायला घेतल्यात.
टाका याचे टाक मस्त.
याचा काय झालंय मध्ये मध्ये निसा मंत्र मारतोय.
पुष्कळ
हा बाबा मीठ दिलं चाटाला बरं हे आयला डेंजर आहे.
मीठ टाक डोल्यामध्ये.
काय चायनीज बनतोय?
चायनीज बेल बनवतोय.
नको राहू द्या. टाक टाक आता.
पसरव
आपला तो मीठ टाकू नको. आता अंडी टाका त्यावर.
अंडी टाक, तीनच राहिलेत ना.
काय टेन्शन मिळालं का तू कसल्या? हो तो
चला कार्यक्रम एकदम ओके झालेला आहे.
ओके.
पहिल्यांदा पत्र्यामध्ये
चला
घेऊ चाल. हो भाऊ बाहुबली <laughs>
पापानी बघू दे व्हिडिओ.
गाईज, माझा काय म्हणणं आहे, ये याच्यावर पलटी करा.
करा मार पलटी आली का?
काय म्हणणं आहे तुमचं?
तर मी त्या मांजरीला बोलवतो आणि खायला लावतो तुमची नॉनव्हेज नॉनव्हेज पोपटी.
पोपटी.
बापरे,
अंडे फुटले वाटत रोजा.
कुठं
माती लावून इकडे साईडने
थांब, रोहित बघत आलेत.
इकडे रे बॅटरी
टेन्शन आहे भाई, टेन्शन.
बॅटरी तरी
फुटला बघ, त्यालाच पॅक केलाय.
चला लाव वाडापट, चल. काय
नको नको, केला पॅक. मातीमध्ये केला पॅक त्या. रोशन दूध आणा.
आता लाकडा लावायला घेतलं तिथं.
गाड्या नाही घ्यायचे का आठवत रे.
ए
आता इथं पोपटी झाली ना, दुधाचा काय विषय आहे
<laughs>
तुला एवढी चिडका लागते
ते सांग ना.
ए जाऊ दे, तुम्ही का माझ्या भावाला चिडवता?
बबडी.
त्याला मी बोललो तर काय नाही वाटत काय रे.
दोन पाणी आणतो.
काहीच आता नऊ वाजून पंधरा मिनिटाला आमच्या भाऊनी पोपटी लावायला घेतली.
भावपूर्व भाऊपूर्व
भाऊ पूर्ण पोपटी झाली. भाऊ पूर्ण पोपटी झाली.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
ला अरे लाव, चल पटापट चल.
भाऊ यांच्या मुळांच्या हस्ते ते जाऊ द्या.
हा याला मेसेज आला असेल आता. नऊ पंधराला लावले, आता किती वाजता होते तेव्हा परत एकदा तुम्हाला टायमिंग दाखवतो.
उचलायला लागेल पेंडा.
आणि आता मी पण एक स्नॅप टाकून भेटतो.
यांनी कधी पेंडा पेटवला नाही म्हणून. प्रणव तुला दाखवायचे का तू मेहनत करतोय?
मेहनत करतो तुझ्या काय का बसून राहिलाय कधी नुसता इकडं तिकडं बोटा.
पोपटी चले चलो आणू चला.
चार अजून
ए स्टोरी टाक ना वेदांत लवकर तो.
कार्यक्रम एकदम ओके गाईज.
ए प्रणव
हा आता आम्ही घरी चार्जर घ्यायला आलतो, पण रोशन भाई आपल्याला शोरमा खायला घालतोय. मग बोललो चल होऊन जाऊ दे, एक एक जेवलो नाही तेवढाच आधार.
बऱ्याच दिवसांनी खातो मित्रांनो, बघू आम्ही.
यो रोज खातो मी, मी बऱ्याच दिवसात खातो.
पार्सल करू ना रे.
काय बोलतो? नाही नाही खायला कर. शोरमा खाऊन थेट आता आम्ही आलो इथं स्प्राईट आणि थम्सअप घ्यायला.
छोटू जम्मू थैली में डाल के.
नाही नाही मित्रांनो, असं थंडी आणि एवढं गार पाणी घेतलं ना, दाताला रे बोलत होतं.
आणि
काय सांगू तुम्हाला आता, पाणी नाही भेट मित्रांनो.
नॉनस्टॉप चॅटिंग चालू आहे, नॉनस्टॉप चॅटिंग चालू आहे. पटापट द्या काका.
हा एक थैलीत द्यायला लागलो.
गाईज पोपटी झालेली आहे, व्हेज पण आणि आपली नॉन व्हेज पण.
जन्माचा आणला माझा. रे तर दादा तुम्ही तिला खोलू नका, तुम्ही नॉनव्हेजला खोला.
ती आम <laughs> हे टाइम बघू रोशा किती वाजले?
लाव नाही कुठं पण लाव ना इथं.
नऊ पंचेचाळीस.
नऊ पंच अर्ध्या तासातच पोपटी रेडी.
जळली अरे शेंगा जळल्या. जाता मामा चार्जर.
अल्प्याज आणि रोहित येतोय, त्यामुळे आम्ही थोडी टेस्ट यांची.
तुम्ही आमच्यात कशाला भागीदार होताय?
मी आमच्या भाऊ ना मग अरे अक्की घ्या ना, खा ना.
तुम्ही पण या ना आमच्यात, आम्ही तुम्हाला अडवलाय का? या ना बिंदास या.
नाही बोलला का मी तुम्हाला?
भाऊला बोलो.
भाऊ मला जास्त नाही काय तो राडे भाऊ पण नाही रंगाला.
D J Alpesh in the mix. काय बोलतो बाबा, एवढ्या लवकर आलाय तू?
अरे
काय बोलशील बोल.
तो बघ, तो बघ, तिथे बघ, तिथे बघ.
मी काय बोलतोय तुला, एवढा लेट आलाय कसं वाटतंय?
हम्म.
ए तिकडं ब्लॅक
दोन घे पलटी मार.
इकडे इकडे तिकडे व्हेज वाले ते तू इकडं
पार्टी व्हेज आहे तिकडं.
व्हेजवाले
ए सोनू पलटी मार.
मी पण व्हेजच आहे.
ए तू इकडं एकटांड्याच्या इकडे
मंगळवार उपवास.
मग मार पलटी, मार पलटी.
हम्म.
मागे घे थोडी, मागे.
पण ही पूर्ण नाही याचा आहे ओरिजिनल.
अगं बाई, अरे बाबा बाबा बाबा,
पोपटी में बा हंडी बा.
काम पच्चीस ना मेरी जान.
थांब रे, थांब, थांब, थांब.
हा पहिले स्नॅप घे तू.
थांब रे,
म्हणजे
चला घ्या चिकन लेग पीस अंडू बाय.
अच्छू आहे, एक नंबर. जाम कष्ट घेतलं रे.
ए दिवाळीच्या ब्लॉग मध्ये मैं अभी ऊपर जा रहा हूँ चंद्र मामा के पास.
सध्या कोणी सगळे
म्हणजे काय
कशी टेस्ट आहे सांग.
वेदन प्युअर बेवडा.
एक नंबर. वा,
हा डीजे अक्षय शिंदे.
आठवण आली वाटते पोपटीची. नाही ना पोरे पोपटी बनवले.
हम्म. अरे चिकन आहे.
हम्म
अरे बनवणार कोण होता?
मसाला कमी पडला वाटते थोडा.
रोशन भाऊ कशी झाले पोपटी सांग जरा. <laughs> झोपडी नाही रे पोपटी.
प्रथम आपण बघ नाद.
रोशन तू काय बोलशील? नाद का
हॅलो
बस एवढं.
तू कचकी घेतली निसती.
अरे तू क्रिकेट पल्लू तुम्ही
नाही रे
बोल, तो नंतर फोन करू का?
रिव्ह्यू एवढा भारी देता आणि आता इथं
क्रिकेट पट्टू नाही का क्रिकेट पल्लू.
प्रथम
खातोय मी.
रोहित भाई क्या बोलेगा?
बोलायला टाइम नाही
<laughs> तू रे तू
सध्या खाण्यात बिझी काय.
जागा आहे
वाव ब्युटिफुल, एक नंबर झाले.
जागा आहे का?
नादच नाही. आणि इकडे व्हेज वाल्यांचे ओनली बटाटा
तो चरतोय इथं अंडी फोडतोय
और इधर निसा अंडे का ये देख.
अंडा.
Oh my God, कुठला
<laughs>
त्याला तर आपण कधी करायचं?
ये
ओके चालू आहे कार्यक्रम. आम्ही उठलेलो आहेत आता. या बा यांनी एवढा ताव मारलाय ना
व्हेजवाली संपलेली आहे, त्याला उठताच होत आहे.
उठता येत नाही त्याला.
आमचा शर्मा मला अंगात आलाय. हा, हे काय बारा डिग्री उठलं हो, हा?
चला
टाईम होत नाही.
जाई होत नाही इथं. सकाळी डायरेक्ट अडीचच्या गाडीने. माली बटाटा कसा वाटला तुला?
व्हेजची संपलेली आहे, बघू शकता एकदम छान.
रोहित, ए रोहित, ए रोहित,
खतम. काय रे काय
ना अशी आमची
जल्ली पोपटी थोडी, पण काय विषय नाही.
पीओपीचा केला, पीओपीचा वरती फायबर.
तेवढी होतेच.
हा तेवढी होतेच. आम्हाला अंडी पाहिजे होती आणि एवढा हावरटपणा केला या पोराने. दोन तीन अंडी या पिशवीत इथं लपवली आली खालती इथं कुठंतरी. एवढा हलकट पोरग आहे गाईचा. तीन अंडी त्यांनी भरलेली आहेत पिशवीमध्ये आणि त्या बिचाऱ्या
कुठं जातो आहो?
बघा हो गाईज, याच्यामध्ये दिसतंय का बघा गाईज, याच्यात बघा, हेचकून बघा.
रोशनला अंडा भेटला नाही. काय बघा हेच बघा हलकट आहे.
एवढा अंडी चोर आहे ना, एवढा अंडी चोर. आ.
<laughs> लागला.
आणि रे साफसफाई कर रे.
बाजार उरकलेला आहे आता सगळा. साफसफाई पण केली व्याजान बाईने आपल्या. रोशन आणि प्रथम माली पलाला शिव्या घालतो का त्यांना आता?
काय सांगू गाईस, फक्त पोपटी बनवायला आलेले, खायला आलेले, आता गेले घरी.
गाडी आली जा वेदांत, तुला हीच गाडी रिटर्न येईल. जा वेदांत, हीच गाडी रिटर्न येईल. जातो का?
हा भेटते.
आता आलोय अल्प्याच्या घरी. अरे. आणि इथं बघा पत्रिका लग्नाच्या. काम पच्चीस आहे डायरेक्ट. फुल पोट पॅक झालेलं आहे आणि मजा आली पोपटी करून. खूप दिवसानंतरचा हा ब्लॉग आहे. लेट ब्लॉग आला त्यासाठी सॉरी. आणि इथपर्यंत जर ब्लॉग बघतच आहे तर तोपर्यंत लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.